नमस्कार, मी निकिता, Devnik या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आजचा विषय बोरन्हाण. बोरन्हाण का करतात, बोरन्हाण हे नाव कसं पडलं, बोरन्हाण कसं साजरं केलं जातं, बोरन्हाणाच्या दिवशी बाळाला काळे वस्त्र का घातले जातात किंवा काळ्या कपड्यांचं इतकं महत्त्व काय आहे, सगळं जाणून घेऊया. पण त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा. बोरन्हाण हा महाराष्ट्रात करण्यात येणारा कार्यक्रम आहे. बाळाच्या किंवा लहान मुलाच्या पहिल्या संक्रांतीपासनं ते रथसप्तमीपर्यंत कोणत्याही दिवशी हा कार्यक्रम साजरा करता येतो. असं म्हणतात की हा शिशु संस्कार आहे. बोरन्हाण संबंधित एक आख्यायिका आहे की करी नावाचा राक्षस होता आणि त्या राक्षसाची वाईट दृष्टी किंवा वाईट विचार हे लहान मुलांवर पडू नयेत, त्यासाठी सर्वात आधी बाळ श्रीकृष्णांचं केलं गेलं आणि तेव्हापासून ही प्रथा पडली. पण यामागचं वैज्ञानिक कारण काय किंवा शास्त्र काय म्हणतं की वातावरणात या काळात खूप बदल होत असतात आणि त्या बदलत्या वातावरणाचा लहान मुलांवर परिणाम होऊ नये किंवा त्या काळातली फळे त्यांना चाखायला मिळावीत, हा महत्त्वाचा उद्देश या परंपरेचा असून बोरन्हाणाच्या मस्तीत आणि आनंदात न खाणारी फळे लहान मुलं आनंदाने खातात आणि ज्या बाळाचं बोरन्हाण आहे त्या बाळाला आनंद वाटावा, त्याला नव्या लोकांची ओळख व्हावी म्हणून हा सण साजरा केला जातो. मग या सोहळ्यात लहान मुलाला छानसं नटवलं जातं, त्याला हलव्याचे दागिने घातले जातात, त्याचं औक्षण करून त्याच्या डोक्यावरून बोरं, हरभरे, बतासे, लाया, मुरमुरे इत्यादी पदार्थ टाकले जातात आणि हल्ली तर यात चॉकलेट आणि गोळ्यांचाही समावेश आहे. पण जितक्या पारंपरिक पद्धतीने आपल्याला हा कार्यक्रम साजरा करता येईल तितका करायचा प्रयत्न करावा. यात घरगुती पदार्थ आणि फळांचा जास्तीत जास्त समावेश करावा. लहान मुलांनाही आमंत्रण दिलं जातं आणि बाळाच्या डोक्यावरून टाकलेले पदार्थ ते वेचून छान आवडीने खातात आणि या विधीला बोरन्हाण असं म्हणतात. बोरन्हाण नावानिशी अर्थ घेतला तर बोरांनी न्यायलं जातं, म्हणजेच बाळाच्या डोक्यावरून बोरं टाकली जातात. मग बोरांना इतकं महत्त्व का दिलं गेलं आहे? कारण त्या ऋतूत बोरं ही सगळीकडे आढळतात आणि बोरांचे आपल्या शरीराला खूप फायदे आहेत. जसं की बोरामध्ये व्हिटॅमिन सी हे खूप प्रमाणात असतं, त्यामुळे प्रतिकारशक्ती वाढते. थंडीमध्ये पचनक्रिया सुधारावी म्हणूनही बोराचं सेवन केलं जातं. रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रणात नियंत्रणात करण्यासही मदत होते. रसरशीत बोरांमध्ये कॅन्सर कोशिकांना नियंत्रणात ठेवण्याचा महत्त्वाचा गुण असतो आणि कॅन्सरचे जंत पसरवण्यापासून थांबवण्यासही बोर मदत करतं. आणि शेवटचा मुद्दा, बोरणा बोरन्हाणाच्या दिवशी आणि संक्रांतीला काळे वस्त्र का घातले जातात? पुराणात एक कथा आहे की जेव्हा सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा सूर्याची पत्नी छाया म्हणजे सावली हिने काळे वस्त्र घातलेले होते.
हे झालं कथेतलं कारण. पण यामागचं वैज्ञानिक कारण काय? कारण तो काळ हा हिवाळ्यातील सर्वात थंड काळ असतो आणि काळे कपडे हे अधिक उष्णता शोषून घेतात, त्यामुळे काळे वस्त्र परिधान केले जाते. पण असं काही नाही की बोरणाच्या दिवशी तुम्ही बाळाला काळेच वस्त्र घालायला पाहिजे. तुम्ही कोणत्याही रंगाचे वस्त्र बाळाला घालू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि तुमच्या आवडीच्या लोकांना आणि ज्या बाळाचं बोरन्हाण करणार आहे अशा आयांनाही नक्की हा व्हिडिओ शेअर करा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.